आशिषजी, खरं तर ही घटना शिवाजी पार्कमध्ये मासाहेबांच्या पुतळ्यासोबत घडलेली बघायला मिळाली. काय सांगाल, कारण रंग टाकण्यात आलेला आहे मासाहेबांच्या पुतळ्यावर.
नाही, आत्ताच अर्ध्या तासापूर्वी ही माहिती आम्हाला या ठिकाणी कळली. आम्ही सगळे या ठिकाणी जमा झालो. मासाहेबांच्या अर्धपुतळी गोळावर त्यांनी लाल कलर टाकला आणि तो आता शिवसैनिकांनी पुसून त्याच्यावर हार घा हार हार घालून त्या ठिकाणी श्रद्धांजली आपण या ठिकाणी वाहिली. पण हे कोणी केलं असेल, ही विकृत व्यक्ती आहे का कोणी करायला लावले, काय करायला लावले, याचा पोलीस शोध घेत आहेत, कळलं ना. आमची पोलिसांना विनंती आहे की लवकरात लवकर याचा शोध घ्यावा. आज मी ऐकतो बाबा इथे कुठे आजूबाजूला सी सी फुटेज नाही आहेत. आज शिवाजी पार्क परिसरामध्ये सी सी फुटेज नसणं हे पण सुद्धा किती चिंतेची ही बाब आहे. पण पोलिसांना आम्ही विनंती केली आहे की या ठिकाणचे आमदार अनिल महेश सावंत आणि खासदार शिवसेना नेते अनिल देसाई हे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी या ठिकाणी बोलत आहेत की आजूबाजूचे फु सोसायटीचे फुटेज या ठिकाणी चेक करा. कायदा आणि सुव्यवस्था सांभाळणं दोन्ही बाजूचं काम आहे, आमचं पण काम आहे आणि त्यांचं पण काम आहे. नवरात्र चाललं आता चार पाच दिवसात या ठिकाणी सुरू होईल आणि अशा परिस्थितीमध्ये कायदा आणि सुव्यवस्था सांभाळणं, आज तुम्हाला माहिती असेल मासाहेब आणि शिवसैनिकांचं अतूट नातं आहे. ते नातं म्हणजे सांगण्याजोग नाही, एवढं नातं अतूट आहे. पण हे नातं अतूट असताना शिवसैनिक जेव्हा ही बातमी अजून मा पाहिजे तशी पसरली नाही आहे, कळलं ना, जेव्हा पसरेल तेव्हा हजारो शिवसैनिक इथे जमा होत होतील. म्हणून पोलिसांना विनंती आहे की सहकार्य करा. जो हा विकृत कोण मनुष्य आहे किंवा कोणी कोणी केलं असेल त्याला तातडीनं अटक करा, ही आमची मागणी आहे.
ज्या ठिकाणी ममता दिन साजरा केला जातो, प्रेरणास्थान म्हणून या ठिकाणी खरं तर विशेष या स्थानाकडे पाहिलं जातं, पण अशा ठिकाणी कुंकू सदृश लाल रंग टाकून नेमकं काय साध्य करायचंय, काय वाटतंय तुम्हाला?
नाही नाही आता हे कोणी जाणून बुजून केले का कोणी विकृत माणसाने केले, आता जोपर्यंत जी व्यक्ती ही आपल्याला समोर येत नाही, समोर म्हणजे तिला अटक होत नाही, तोपर्यंत हे भाष्य करणं हे बरोबर नाही आहे, कळलं ना, एका जबाबदार व्यक्तीने. म्हणून आम्ही पोलिसांना विनंती करतोय, आदरणीय उद्धवजीने आम्हाला संयम राखायला सांगितलं आहे, कळलं ना, की बाबा म्हणून अनिल देसाई आणि महेश सावंतजी दोघंही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी बोलतायत की तातडीनं तुम्ही सहकार्य करा आणि याच्या मागचा कोण कोण तो विकृत म्हणून ज्या कोणालाही विकृती सुचलेली आहे त्याला तातडीनं आपण अटक करण्याची व्यवस्था करा.
चेंबूरकर सर, अठरा वर्षापूर्वी खरं तर अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. अठरा वर्षापूर्वी देखील अशाच पद्धतीनं मासाहेबांवर.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.